नवी मुंबईत 20 नवीन बाईकद्वारे ट्रॅफिक बीट मार्शल तैनात, सिने अभिनेते स्वप्नील जोशींची उपस्थिती. वाहतूक व्यवस्था अधिक सुधारण्यासाठी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात 20 नवीन बाईक ट्रॅफिक बीट मार्शलसाठी तैनात करण्यात आल्या आहेत. या कार्यक्रमात अभिनेते स्वप्नील जोशी विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. स्वप्नील जोशी यांनी या उपक्रमाचे स्वागत करून ट्रॅफिक सुधारण्याच्या प्रयत्नांना पाठिंबा दिला. या नवीन बाईकच्या माध्यमातून ट्रॅफिक बीट मार्शल अधिक प्रभावीपणे वाहतूक नियंत्रण करू शकतील आणि आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ प्रतिसाद देऊ शकतील. कार्यक्रमाला स्थानिक अधिकारी आणि इतर मान्यवरांनीही उपस्थिती दर्शवली. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.